नमस्कार, आज आपण सर्वात पौष्टिक पावसाळी एक अनोख्या पद्धतीची रानभाजी बघणार आहोत, कटुरल्याची भाजी. बरेच जण याला कंटोले, कटिरले किंवा कंटोळी सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे या रानभाजीला काय म्हणतात कमेंट करून मला नक्की सांगा. ही भाजी रानात, डोंगरावर अगदी नैसर्गिकरित्या उगवते. शेताच्या बांधावर सुद्धा याचे वेल येतात. आपल्या मातीतली आपल्या आरोग्यासाठी सर्वोत्तम अशी ही रानभाजी आहे. कटुरल्याची भाजी फक्त चवीलाच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा गुणकारी आहे. तुम्ही सुद्धा एकदा ही भाजी नक्की ट्राय करा. ही बघा भाजी काटे असलेली हिरवीगार रंगाची करटुले. तर इथं मी एक पाव करटुले स्वच्छ धुवून त्यानंतर व्यवस्थित कोरडी करून घेतलेली आहे. बाजारामध्ये मला एक पाव करटुले शंभर रुपयाला मिळाले. तुमच्याकडे करटुले किती रुपयाला मिळतात कमेंट करून मला नक्की सांगा. औषधी गुणधर्म असल्यामुळे शंभर रुपये पाव वर्थ आहे. तुम्ही सुद्धा एकदा ही रानभाजी नक्की ट्राय करा. सर्वात आधी करटुल्याची दोन्ही टोकं व्यवस्थित कट करून घेतली. त्यानंतर मधोमध आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ही करटुले छान कोवळी आहेत त्यामुळे मी बी काढलेला नाही, व्यवस्थित कट करून घेणार आहे. प्रत्येक करटुले दोन किंवा चार भागात चिरावं, आडवं किंवा उभं चिरलं तरी सुद्धा चालेल. करटुल्याच्या बी कोवळ्या आहेत तर मी न काढता तशाच राहू देणार आहे. कोवळ्या असल्यामुळे त्या खाताना छान लागतात. करटुले कट करताना आपल्याला कोणत्या बी काढून घ्यायच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगते, फरक तुमच्या लक्षात येईल. कोवळी करटुले आहेत त्याच्या बी कडक नसतात, सॉफ्ट असतात आणि ज्या कडक बी असतात त्या आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. गडद हिरव्या रंगाची जी करटुले असतात त्याच्या बी खूप कडक असतात, त्यामुळे निवडताना हलक्याशा हिरव्या रंगाची करटुले आपल्याला निवडायची आहेत. अशा पद्धतीने मी ज्या कडक बी आहेत त्या काढून घेणार. ह्या बी कडक असल्यामुळे नखाने काढण्याचा प्रयत्न करू नका, नखाला दुखापत होऊ शकते, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला बी सर्व काढून घ्यायचे आहेत. ही रानभाजी वेलवर्गीय आहे, पावसाळ्यात आपोआप जंगलात उगवते. आता शेतकरी याचं पीक घेतात, बाजारात याला भारी मागणी आहे. इथे मी सर्व करटुले व्यवस्थित कट करून आणि ज्या कडक बी होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अगदी पारंपरिक गावाकडच्या पद्धतीने मी ही भाजी बनवणार आहे. माझी आजी, आई ज्या पद्धतीने भाजी करायच्या. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सहा ते सात मी हिरवी तिखट मिरची घेतली, सात ते आठ लसूण पाकळ्या, भरपूर कोथिंबीर घेतलेला आहे. मिक्सरला आपल्याला जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी चविष्ट मस्त झणझणीत ही भाजी बनवून तयार होते. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यामुळे ही भाजी अतिशय चविष्ट बनून तयार होते. माझी आई ही भाजी बनवताना मोहरीचा वापर करत नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. थोडंसं मीठ घालूया आणि जोपर्यंत हिरवी मिरची आणि लसूणचा कच्चटपणा जात नाही तोपर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पुन्हा सांगते, हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता.
ही गावाकडची पद्धत असल्यामुळे आणि आम्हाला तिखट आवडत असल्यामुळे मी हिरव्या मिरचीचं प्रमाण जास्तीचं घेतलेलं आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचा त्रास होत असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. बऱ्याच जणांना पथ्य असतं, त्यामुळे हिरवी मिरची खात नाही. हिरवी मिरची खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा सुद्धा त्रास होतो, त्यामुळे तुम्ही लाल मिरची पावडर घातली तरी सुद्धा चालेल. यामध्ये मी थोडीशी हळद घातली. त्यानंतर जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित परतून घेतलं. आता कट केलेले करटुले यामध्ये घालायचे आहेत. व्यवस्थित मसाला आणि करटुले एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर झाकण ठेवून मध्यम आचेवर आपल्याला बारा ते पंधरा मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे. या भाजीमध्ये तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तीचंच घ्यायचं आहे, त्यामुळेच ही भाजी अतिशय चविष्ट बनून तयार होते. काही खास टिप्स आहेत. भाजी तेलात खरपूस परतली की जास्त चव येते. जितकी साधी सिंपल ही भाजी तुम्ही बनवाल तितकीच ती चविष्ट बनून तयार होते. इथे आपली आयुर्वेदिक करुटल्याची पौष्टिक भाजी तयार आहे. शक्तिवर्धक, पचनासाठी उपयोगी आणि शिवाय मधुमेहींसाठी सुद्धा फायदेशीर आहे. ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी अप्रतिम लागते. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. चला तर पटकन गरमागरम सर्व करूया. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवनवीन रेसिपीज सोबत.